नमस्कार. आज बावीस डिसेंबर. आजच्या दिवशी इतिहासाच्या पानात स्वतःची नोंद उठून गेलेल्या आहेत अशा अनेक घटना देशाविदेशात घडल्यात. तर मग जाणून घेऊया आजचा बावीस डिसेंबरचा इतिहास. सोळाशे सहासष्टमध्ये आजच्याच दिवशी शिखांचे दहावे आणि शेवटचे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांचा जन्म बिहारमधल्या पाटणा इथे झाला. सोळाशे नव्याण्णवमध्ये बैसाखीच्या दिवशी त्यांनी खालसा पंथाची स्थापना केली. गुरु गोविंद सिंह यांनी गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथाला शिखांचे गुरु म्हणून घोषित केलं होतं. नानकशाही कॅलेंडरनुसार गुरु गोविंद सिंहजी यांची जयंती सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी साजरी केली जाईल. खालसा पंथाच्या रक्षणासाठी त्यांनी आपल्या हयातीत अनेक वेळेला मुघलांचा सामना केला होता. अठराशे एक्कावन्नमध्ये आजच्या दिवशी ब्रिटिशांच्या काळात देशातली पहिली मालगाडी धावली होती. या पहिल्या मालगाडीने उत्तराखंडमधल्या रुरकी ते पिरान कालियार हे सुमारे पाच किलोमीटरचं अंतर कापलं होतं. या मालगाडीला वाफेच्या इंजिनावर चालणाऱ्या दोन बोग्या जोडण्यात आल्या होत्या. या मालगाडीत शेतकऱ्यांसाठी माती आणि बांधकाम साहित्य पाठवण्यात आलं होतं. ब्रिटिश अभियंता थॉम्सन यांनी या मालगाडीसाठीचं वाफेवर चालणारं रेल्वे इंजिन इंग्लंडवरून मागवलं होतं. आज राष्ट्रीय गणित दिवस. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये या दिवशी महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास अय्यंगार रामानुजन यांचा जन्म झाला. त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने त्यांची जयंती अर्थात बावीस डिसेंबर हा राष्ट्रीय गणित दिवस म्हणून घोषित केला होता. रामानुजन यांची गणना जगातल्या आणि देशातल्या आधुनिक काळातल्या महान गणिती विचारवंतांमध्ये केली जाते. त्यांनी त्यांच्या हयातीत गणितीय विश्लेषण आणि संख्या सिद्धांताच्या क्षेत्रात व्यापक योगदान दिलं. रामानुजन यांना लहानपणापासूनच गणिताची आवड होती. त्यांचा बराचसा वेळ गणिताचा अभ्यास आणि सराव करण्यात जात असे, ज्यामुळे त्यांना इतर विषयांमध्ये कमी गुण मिळत असत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आजच्या दिवशी प्रसिद्ध भारतीय चित्रपट संगीतकार वसंत देसाई यांचं निधन झालं. वसंत देसाई हे संगीताचे जादूगार म्हणून ओळखले जात. त्यांनी अनेक मराठी हिंदी सिनेमांना, मराठी नाटकांना संगीत दिलं. ओ मालिक तेरे बंदे हम, उठी उठी गोपाला, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी ही त्यांची काही अजरामर गाणी होत. चित्रपट संगीतात त्यांनी गुंज म्हणजे इको ध्वनी सादर केल्याचं फार कमी लोकांना ठाऊक आहे. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा या वर्षाचा तीनशे छप्पन्नावा दिवस आहे. आज शुक्रवार असून आता वर्ष संपायला फक्त नऊ दिवस उरले आहेत.